छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्याची राजधानी असलेल्या रायगड किल्ल्यावर जाणारा पारंपरिक पायरी मार्ग पंधरा ऑगस्टपर्यंत बंद ठेवण्याचे आदेश रायगड जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी जारी केले आहेत. पावसाळ्यात संभाव्य दरड कोसळणं, पाण्याचा वेग आणि अन्य नैसर्गिक आपत्ती टाळण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. महाड उपविभागीय अधिकारी उमासे यांच्या वीस जून रोजी सादर झालेल्या अहवालात पावसाळ्यात पायरी मार्गावर दगड कोसळण्याची शक्यता नमूद केली होती. जिल्हाधिकाऱ्यांनी त्याच्या आधारे पायरी मार्ग पावसाळा संपेपर्यंत बंद ठेवण्याचे आदेश दिले आहेत आणि पर्यटकांना रायगड रोपवेचा वापर करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. या आदेशाची अंमलबजावणी पंधरा जुलैपासून लागू करण्यात आली असून नाणे दरवाजा, चित्त दरवाजा आणि रायगड परिसरात पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला आहे. आदेशाचे उल्लंघन केल्यास आपत्ती व्यवस्थापन अधिनियम दोन हजार पाच अंतर्गत कारवाई होणार आहे, अशी स्पष्ट सूचना प्रशासनाने दिली आहे. दरम्यान रोपवेच्या वापराबाबत पर्यटकांमध्ये नाराजीचे सूर उमटू लागले आहेत. पायरी मार्ग बंद केल्यामुळे पर्यटकांची संख्या रोपवेवर वाढणार आहे आणि त्याचा व्यावसायिक फायदा घेण्यासाठी दरवाढ केली जात असल्याचा आरोप शिवभक्त आणि पर्यटकांनी व्यक्त केला आहे. आम्ही रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांना नमन करायला येतो. रोपवेचा अव्वाच्या सव्वा दर हा अन्यायकारक आहे, अशी प्रतिक्रिया रायगडावर नियमित येणाऱ्या पर्यटकांनी दिली आहे. लोकप्रतिनिधी यावर मौन का पाळतात, असा सवालही उपस्थित केला जात आहे. जनोदयकरिता मिलिंद माने, महाड.